सलग सुट्ट्या आणि आम्ही निघालो बेंगलोरच्या जवळच असणाऱ्या एका प्लेसला. प्राणी प्रपंच म्हणून एक प्लेस आहे, जो खास मुलांसाठी एक वेगळ्या थीमनी ठेवलेलं प्राणी संग्रहालय, जिथं प्राणी संग्रहालय दुसऱ्या प्राणी संग्रहालयापेक्षा थोडासा युनिक होतं आणि त्याचं स्पेशालिटीज पाहण्यासाठी आम्ही गेलो होतो. तर सोबतच होती माझी गोड भाची. तर तिच्या हातावर उंदीर मामा आणि इतरही अनेक जे इंडियात नव्हते असेही प्राणी तिथं होते, ज्यांना आम्ही स्पर्श करून बघू शकत होतो. तर अशाच प्राण्यांना पाहण्यासाठी मी, माझी फॅमिली म्हणजे माहेर आणि सासरचे गेलो होतो. सासूबाई आणि आईसोबत माझ्या गप्पा चालूच होत्या आणि खूपच युनिक पक्षी, प्राणी ज्यांना आम्ही जवळून पाहू तर शकतच होतो, पण त्याचसोबत त्यांच्याशी संपर्कात म्हणजे त्यांना स्पर्श करून बघण्याचा जी संधी होती ती या प्राणी संग्रहालयामध्ये होती. तर असं म्हटलं जातं की गाढवालाही दिवस येतात, तर तसंच झालं या ठिकाणी. गाढव, डुक्कर असेही प्राणी होते. तर त्यांना बघून आम्हाला जास्तच हसू यायला लागलं, कारण ज्यांना आम्ही घरापासून लांब हाकलत होतो अशा प्राण्यांना पाहण्यासाठी खास पैसे देऊन आम्ही गेलो होतो, म्हणून आम्हाला जास्त हसायला यायला लागलेलं. पण आत्ता आजकालची जी नवीन जनरेशन आहे, जे नवीन मुलं, लहान मुलं आहेत, त्यांना हे खूपच युनिक होतं आणि दाखवणं छान होतं. तिथं खूप सुंदर कोंबडा होता, जो की मलाच इतका आकर्षक होता वाटत होता, मग त्या कोंबडीला तर वाटणं आकर्षक साहजिकच होतं. तर निसर्गाने किती छान बनवलं आहे बघा. कोंबडा असतो तो अगदी देखणा, जो की कोंबडीला आकर्षक करण्यासाठी त्याचे जे कलर असतात ते सुंदर असतात. आणि त्याचबरोबर खूप कलरफुल असे पक्षी, जे पक्षी होते पोपट वगैरे, ते खूप छान होते. हेच बघा डुक्कर होते आणि त्याच्याच जवळच्या एका गॅलरीमध्ये होतं गाढव. आणि गाढव काय खातं, कसं राहतं, कुठल्या क्लायमेटमध्ये त्याचा वास असतो याची माहिती तो देत होता आणि आम्हाला तेच ऐकून खूप हसायला येत होतं. तर त्याचसोबत आम्ही वेगवेगळे पक्षीही पाहिले आणि पक्षामध्ये सगळ्यात सुंदर कलरफुल असे पक्षी होते ते पोपट.
कलरफुल तर होतेच, पण त्याशिवाय त्यांना जवळून म्हणजे आपल्या हातावर येऊन बसले होते, तळहातावर ते. त्यांच्यासाठी काही असे दाणे आम्हाला दिले गेले होते, जे तळहातावर आम्ही ठेवले की ते दाणे टिपण्यासाठी ते आमच्याकडे यायचे. तो अनुभव मला खूपच आवडला. आणि पक्ष्यांचा चिवचिवाट, माझ्या सासूबाई आणि आईच्या हातावर पण काही दाणे होते. तर इतक्या आरामात ते पक्षी खात होते. कदाचित त्यांनाही माहीत झालं होतं की सुट्टीच्या दिवशी हे माणसं येतात आमच्याकडं म्हणून. तर कसा वाटला हा व्हिडिओ?